नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम कुण्या राजाची घराणी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मृण्मयी आपली बॅग भरत असते तर भास्कर दादा आणि मधुही मृण्मयीला समजवतात की अगं मृण्मयी असा हट्ट करू नकोस. तर लगेच मृण्मयी ही रागवलेली असते आणि रडतच म्हणत असते की कबीर हट्ट करतो, फक्त तो एकटाच हट्टी आहे का? मी सुद्धा हट्टाला पेटल्यावर माझीसुद्धा काय अवस्था होत असेल हे त्याला जर बघायचे असेल. तेव्हा भास्कर दादा म्हणतात की मृण्मयी तो तिकडून निघेल आणि तू इकडून जाशील आणि मग तुमची हुकाचूक होणार नाही का? मृण्मयी काही ऐकण्यासाठी तयारच नसते आणि बाबा असे काही होणार नाही, प्रवासात असताना मी त्याच्या कॉन्टॅक्टमध्ये तर राहीनच ना. तर भास्कर दादा म्हणतात की अगं तू येथे राहूनसुद्धा त्याच्याशी कॉन्टॅक्ट करू शकते. तर मृण्मयी हात जोडते आणि प्लीज बाबा मला जाऊन द्या असे विनवणी करू लागते. तेवढ्यात लगेच मायाचा फोन येतो आणि मृण्मयी म्हणते की बोल मम्मा. तेव्हा माया म्हणत असते की अगं तुझा नवरा आला का? मृण्मयी म्हणते की नाही. तेव्हा लगेच माया म्हणते की अगं मंगळसूत्र सोडून जाणारी ती गुंजा दोन दिवसात लगेच येतो असे सांगून गेलेला तुझा बेजबाबदार तो नवरा आणि खुश आहे ना लग्न करून. तेव्हा मृण्मयी ही रागावते आणि मी कबीरचाच शोध घेण्यासाठी जाते असे म्हणते. तेव्हा माया म्हणते की काय, कुठे डोंगरवाडीला? तेव्हा मृण्मयी म्हणते की नाही, मी त्याच्या ऑफिसमध्ये जाते आणि लगेच फोन ठेवते. तर मधू म्हणत असते की मृण्मयी तू कुठेही जाणार नाही. तेव्हा मृण्मयी ही मधूवर ओरडते. तेव्हा भास्कर दादा म्हणतात की मृण्मयी हे सर्व काय आहे, काय चालले तुझे? तेव्हा मृण्मयी पुन्हा तिला पश्चाताप होतो आणि मधूला ती सॉरी बोलते आणि आत्तू मला प्लीज तिकडे कबीरकडे जाऊन दे असे हात जोडून म्हणू लागते आणि रडतच मला त्या डोंगरवाडी प्रकरणाचा एकदा सोक्षमोक्ष लावून दे आणि मला तिकडे जाऊन दे असे म्हणू लागते आणि आपली बॅग भरत असते. त्यानंतर इकडे कबीर आपल्या हातामध्ये अंगदने दिलेले काही पुरावे असतात आणि हा जर पुरावा माया मामींच्याकडे गेला असता तर भविष्यामध्ये परत नवीन नाटक चालू झाले असते. तेवढ्यात गुंजा येते, साहेबा आई आत्ता बाहेर गेली आहे, तेवढ्यात मला सांगा की तो माणूस कोण होता आपल्यावर पाळत ठेवणारा? तेव्हा कबीर म्हणतो की माझ्यावर पाळत ठेवणारा माणूस होता तो. तेव्हा गुंजा म्हणते की कोणी धाडला होता तो? तेव्हा कबीर म्हणतो की माया मामीने. तर गुंजा म्हणते की काय, माया मॅडमने? आणि त्यांना आपल्या बाबतीत संशय आलाच कसा? आणि जर त्यांना आपल्या बाबतीत समजले तर मग खूप मोठी गडबड होईल म्हणून गुंजा घाबरते. तर कबीर म्हणतो की त्या माणसाने सर्व पुरावे माझ्याकडे दिलेले आहेत, परंतु एक संपलं आणि दुसरं हे तर माझ्या आयुष्यात ठरलेलंच आहे. अगोदर ते लग्न, मग तुझी ती कडू आजी, मग भुत्या आणि उरला सुरला राहिलेली कसर त्या सत्यजितनी पूर्ण केली आणि आता हा अंगद, म्हणून कबीर खूप चिडलेला असतो. तेव्हा गुंजा त्याला शांत करण्याचा प्रयत्न करत असते आणि मी काय सांगते ते ऐकून घ्या. तेवढ्यात कबीर म्हणतो की तू काही सांगू नको आणि गुंजावर ओरडत असतो. तेवढ्यात बावळी येते आणि काय झाले असे विचारते. तुम्ही एकमेकांशी का भांडता आणि तुम्ही हा वेळ वाया घालण्यापेक्षा तुम्ही लगेच येथून निघा, कारण डोंगरवाडीची हवा आता काही चांगली राहिलेली नाही.
आणि गुंजाला सुद्धा लवकर आटपायला सांगा, तिला सुद्धा तुमच्यासोबत मुंबईला घेऊन जा. तर कबीर आणि गुंजाला धक्का बसतो. तेव्हा गुंजा म्हणते की आई मी इथेच तुझ्यासोबत राहणार. तर बाबळीला धक्का बसतो. बाबळी लगेच गुंजाला म्हणते की येथे राहणार म्हणजे काय, आणि जे काही असेल ते व्यवस्थित सांग, माझ्या जीवाला घोर लावू नकोस, नेमकं काय झाले ते व्यवस्थित सांग. तेव्हा गुंजा म्हणते की अगं आई, मला येथेच राहायचे म्हणजे आठ पंधरा दिवस, म्हणून आम्ही एकमेकांशी भांडत होतो. मी येथे आठ पंधरा दिवस राहणार आणि हे लगेच जीवाचा कालवा करण्यासाठी लागले की मी एकटा नाही जाणार. मग मी सुद्धा हट्टाला पेटले की माझ्या आईचं घर आहे, मी सुद्धा इथे किती जास्त दिवस राहू शकते. आणि असे बोलत असताना कबीर गुंजा एकमेकांकडे बघू लागतात. तेव्हा गुंजा म्हणते की मी सुद्धा मग हट्टालाच पेटले आणि मग आमच्यामध्ये हे वाद झाले. तेव्हा बाबळी म्हणते की नाही, हे खोटं आहे आणि गुंजा तू माझ्याशी लबाड बोलतेस, म्हणून ती गुंजाला बाजूला करते आणि कबीर समोर येऊन उभी राहत कबीरला म्हणते की तुम्ही हिला कायमचे सोडून चाललात ना, आणि तुम्ही असे करू शकत नाही, कारण डोंगरवाडीमध्ये एकदा लग्न झाल्यानंतर बायको ही नवऱ्याची सावली असते, मग तिचं जगणंसुद्धा नवऱ्यासोबत आणि मरणंसुद्धा नवऱ्यासोबतच असते. आणि गुंजाला म्हणते की ए बाई, तू यांना एकट्याला जाऊन देऊ नकोस, एकदा मंगळसूत्र गळ्यामध्ये पडल्यानंतर माहेर हे संपते, त्यामुळे तू माहेरी राहण्याची नाचक्की तुझ्यामध्ये नको ग, कारण आतल्या मात आत माणूस गुदमरून मरून जाते आणि बाहेरून ही तोंडामध्ये शेण घालतात. आणि ती कबीरला हात जोडत म्हणते की जावई बापू, डोंगरवाडीच्या लोकांना माझ्या तोंडात शेण घालायची जागा काही देऊ नका, गुंजाला तुमच्यासोबतच घेऊन जा. तेव्हा कबीर म्हणतो की आओ तुम्ही वेगळा अर्थ नका करू. बाबळी म्हणते की मला काहीच माहिती नाही, गुंजा इथे नाही राहणार म्हणजे नाही राहणार. गुंजा म्हणते की आई जरा समजून घे. आणि बाबळी काहीच न ऐकता बाहेर धावत येते. गुंजासुद्धा तिच्या मागे धावत येते. बाबळी म्हणत असते की तू जाताने देशीवरचा तो ढाब्यावरचा गूळसुद्धा घेऊन जा, तो दुकानदार आणून देईल आणि गुढीशेव तुला खूप आवडती तीसुद्धा तू घेऊन जा. काही आठवणीने गाठोड्यात बांधून ठेव, सासरचे काय म्हणतील की आईने काही दिले की नाही, त्यामुळे तू तुझं सामान तू आत्ताच व्यवस्थित बांधून ठेव. आणि माझ्या साडीची तुला छान अशी गोदडीसुद्धा मी शिवून ठेवली आहे, तीसुद्धा आठवणीने घेऊन जाय आणि उद्या सकाळीच निघणार असेल त्यामुळे आत्ताच तयारी करून ठेव. तेव्हा गुंजा जोरात आई असे ओरडते आणि आई भानावर ये, काय बोलतेस तू हे सर्व असे म्हणते. तेव्हा बाबळी खूप रडत असते. झाले तरी गुंजा तू इथे राहू नकोस असे सांगते, कारण बाबळीच्या जीवनामध्ये असाच प्रसंग घडलेला असतो. आणि ती गुंजाला म्हणते की मी सुद्धा वीस वर्षापूर्वी अशीच वाट बघत येथे राहिले होते. रोज सकाळी सायंकाळी मी वेशीवर जायचे आणि त्याची वाट बघायची, परंतु तो आलाच नाही. शहरी बाबू मला जो टाकून येथे गेला तो परत आलाच नाही आणि तो दुसरा तिसरा कोणी नसून मृण्मयीचा वडील असतो. आणि मी तुला इकडे डोहीवर पदर आणि लांडग्यांची नजर सोसून या सर्व संकटातून तुला वाढवले. तुझं आयुष्य सोन्यासारखे होण्यासाठी मी माझं पोटसुद्धा कापले, पण गुंजा तुझं जेव्हा लग्न झाले तेव्हा परिस्थिती कशी असली तरी जेव्हा तू या नरकातून बाहेर पडली तेव्हा माझा कलेजा हा थंड झाला. आणि ते तुला जर असे येथे सोडून गेले आणि तुला जर त्यांची अशीच माझ्यासारखी वाट बघावी लागली तर तर कबीर हे सर्व ऐकतो. बाबळी रडत म्हणते की तुझी बाबळी नाही बनवायची, कारण मी अजूनपर्यंत वाट बघते, ती तुला वाट नाही बघून द्यायची. तेव्हा गुंजा सांगत असते की आई तुला काही वेड लागले का गं? अगं माझा साहेबा तसा नाही, मला सोडून जाणाऱ्यातला. इथं डोंगरवाडीमध्ये साक्षीने लग्न लावून दिले, सर्वांसमोर ते मला त्यांच्या घरी घेऊन गेले, मला नांदवले, ड्युटीवर यायचे असे सांगून ते मला तुला भेटण्यासाठी येथे घेऊन आले. माझ्या साहेबासारखा नवरा सोन्याचा दिवा जरी करून शोधला तसा नवरा शोधून मिळणार नाही आणि माझा साहेबा मला असे सोडून जाईल असे तुला वाटते का गं? मी तर माझ्या साहेबांसमोर असं तोंड फाडून सांगायचे की माझी आई खूप मोठ्या दिलाची आहे, तिचं माझ्यावर खूप प्रेम आहे, माझी आई अमुक, माझी आई तमुक, मी तुझं त्यांच्यासमोर कौतुक करत होते आणि तू काय, तू त्यांच्यासमोर कशी वागली गं? त्यांच्या मनाला काय वाटले असेल? आणि मी तुला पंधरा दिवस राहायचं म्हटले तर लगेच तू तुला मी इतकी जड व्हायला लागले का गं? तू लगेच त्याचा वेगळा अर्थ केला. अशी तुझी माया आहे का? जेव्हापासून लग्न झालं तेव्हापासून एक माहेरवाशीण म्हणून मी सहा महिन्यानंतर तुझ्याकडे आले आणि का कोणताच असा हक्क मागितला नाही, न काकण सोडवले का नाही काही रीती रिवाज. आणि आत्ता आले तू तुझ्या मनाप्रमाणे सर्व विधी करून घेतले आणि आता मी तुला जड व्हायला लागले की काय? गुंजासुद्धा खूप रडत असते. बाबळी म्हणते की अगं गुंजा मला तसे नाही म्हणायचे, तू मला प्लीज समजून घे. तेव्हा गुंजा म्हणते की माझा साहेबा खूप मोठ्या दिलाचा आहे आणि हे सत्य आहे, ते सुद्धा तिन्ही लोकातील सत्य. तर कबीर हे सर्व ऐकतो. तेव्हा बाबळी हात जोडून गुंजाची माफी मागते आणि तू हवे तितके दिवस येथे राहा असे गुंजाला म्हणते. त्या दोघी खूप रडत असतात आणि एकमेकांना प्रेमाने मिठी मारत खूप रडू लागतात. तर गुंजाचे लक्ष लगेच सत म्हणजे साहेबांकडे जाते, म्हणजे कबीरकडे. आणि ती मनात म्हणत असते की साहेबा तुमच्या वाटेतील सर्व अडथळे मी दूर केले, तुम्ही आता निघण्याची तयारी करा. कबीरला सुद्धा हे सर्व बघून खूप वाईट वाटत असते. त्यानंतर इकडे मृण्मयी बॅग घेऊन गाडीतून जायला निघते आणि आपली बॅग बाहेर घेऊन येते. तर सर्वजण मृण्मयीला समजवतात. ऋषी म्हणते की अगं गुंजा आणि कबीरसुद्धा घरी नाहीत आणि आता तू सुद्धा चालली. तर मृण्मयी म्हणते की अगं मी त्यांना व्यवस्थित घेऊन येते. सर्वजण मृण्मयीला समजवतात की अगं नुकतेच लग्न झालं आणि तो डोंगरवाडीचा रस्ता घाट वळणाचा आहे, तू नको जाऊ, आमच्या जीवाला घोर लागेल. मृण्मयी म्हणते की त्याच रस्त्याने गुंजा आणि कबीरसुद्धा गेलेत, मग मी गेले तर काय फरक. मृण्मयी कुणाचंच ऐकत नाही. सुबोध म्हणतो की मृण्मयी, तेव्हा मृण्मयी म्हणते की सुबोध दादा मी आत्ता कुणाचंच ऐकणार नाही, कारण कबीर तिकडे संकटात राहा आहे आणि मी अशी घरात बसून शांत बसणार नाही. तर घरातील सर्वजण सुबोधला मृण्मयीबरोबर पाठवण्याचा निर्णय घेतात आणि सुबोध जायला निघतो. त्यानंतर इकडे कबीर आपली बॅग घेतो आणि गुंजा त्याला घेऊन येतच असते. तर पुढे आल्यानंतर कबीर म्हणतो की thanks, कारण तू तुझ्या आईला पटवले.
गुंजा, मला आज तुझ्याकडून एक वचन हवंय की मी इथून गेल्यानंतर तू सत्याला हे सर्व सांगशील की आपलं लग्न खोटं होते आणि मी या लग्नाला मानत नव्हतो, ते लग्न कोणत्या परिस्थितीत झाले होते. तेव्हा गुंजा मनात विचार करत असते की साहेबा, तुम्ही कितीही ते लग्न खोटं मानत असले परंतु ते लग्न माझ्यासाठी खरं होतं, ती एक सात जन्माची गाठ होती. तेव्हा कबीर म्हणतो की गुंजा, मी तुला काय सांगतो की सत्यजितला या गावकऱ्यांपासून तुझं रक्षण करण्यासाठी सांगशील ना? तेवढ्यात मृण्मयीचा कॉल येतो तर कबीर फोन घेतो. तेव्हा मृण्मयी सांगते की मी तिकडे येण्यासाठी निघले आहे, ऑन the way आहे मी. तेव्हा मृण्मयीला कबीर म्हणत असतो की अगं मृण्मयी, मी सुद्धा तिकडेच निघलोय, तू प्लीज गाडी थांबव, आपली हुकाचूक होईल. तेव्हा मृण्मयी म्हणते की तू नक्की खरं बोलतोस ना? तर कबीर म्हणतो की हो, मी दुपारच्याच गाडीने नक्की निघतोय. तर मृण्मयी म्हणते की ठीक आहे, मी विश्वास ठेवते आणि तुझी वाटसुद्धा बघते. कबीर म्हणतो की मी नक्की येईल आणि तो मृण्मयीला प्रॉमिस करतो. तर मृण्मयी म्हणते की कबीर, तू डोंगरवाडीवरून येताने पूर्णपणे माझं होऊन येणार होता, मग ते प्रॉमिस पूर्ण केले ना? तेव्हा कबीर म्हणतो की हो, ते झाले पूर्ण आणि नक्की मी येतोय. तेव्हा मृण्मयी लव you म्हणते आणि लव यू तू जेव्हा म्हणत नाही तोपर्यंत मी फोन ठेवणार नाही. तर कबीर गुंजासमोर लव यू म्हणतो. तेव्हा मृण्मयी मात्र खूप खुश होते आणि फोन ठेवते आणि सुबोधला सांगते की कबीर दुपारी गाडीने निघतोय आणि लगेच येईल. तेव्हा लगेच सुबोध म्हणतो की अगं तुला हेच सांगण्याचा आम्ही सर्वजण प्रयत्न करत होतो. तेव्हा मृण्मयी ड्रायव्हरांना गाडी बाजूला घेण्यासाठी सांगते. त्यानंतर इकडे गुंजा आणि कबीर जेथे असतात तर तेथे बाबळी येते. तेव्हा गुंजा कबीरच्या हातामध्ये बॅग देत असते आणि साहेबा आता तुम्ही निघा असे सांगत असते. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये कबीर आणि गुंजा म्हणजे कबीर जायला निघलेला असतो आणि भुत्या त्याला आडवा होतो पिस्तूल रोखून. बाबळी आणि कडवाजी सुद्धा तेथेच असतात. तर गुंजा म्हणत असते की हे बघ भुत्या, तुझी जी काही दुश्मनी आहे ती माझ्याशी आहे, तू साहेबांना प्लीज येथून जाऊन दे, मी तुझ्या पाया पडते, हात जोडते. तर भुत्या म्हणत असतो की नाही. तेव्हा भुत्या लगेच गुंजाला बाजूला ढकलून देतो. तर कबीरला राग येतो आणि काय रे पोरीच्या आबरूवर हात टाकतो की काय, मी सुद्धा मरायला घाबरत नाही. आणि कबीर त्याला त्यावर धावून जायला निघतो. तर लगेच भुत्या हा गोळी चालवतो आणि ती गोळी ही गुंजा लगेच कबीरच्या ऐवजी आपल्या अंगावर झेलून घेते आणि गुंजाला गोळी लागलेली असते. तेव्हा आता गुंजाचा जीव कबीर कसा वाचवतो हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.